नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे कैरीचं पिठलं आणि ज्वारीची भाकरी. तसं तर पिठलं आणि ज्वारीची भाकरी हे महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचे जेवण आहे. तर मी आज पिठल्यामध्ये कैरीचा यूज करून बघणार आहे. चला तर मग बघूया कसं बनतं आहे ते. माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर पहिल्यांदा आपण बेसन पिठाचं बॅटर बनवून घेणार आहे पिठल्यासाठी. त्यासाठी मी इथे 1.5 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा ओवा कुस्करून टाकणार आहे. ओवा हातावर कुस्करून टाकला की पिठल्याला येणारा स्वाद पण वाढेल. त्यानंतर आपण थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडंच पाणी घालायचं, जास्त पाणी जर एकाच वेळेस टाकलं तर त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि त्या फुटतही नाही आणि जेव्हा पिठलं बनवून त्यावेळेस ते शिजणार पण नाही व्यवस्थित. सो इथे बघा, मी पातळ एक बॅटर बनवलं आहे, सगळ्या गुठळ्या फोडून घेतलेल्या आहे. तर आता फोडणीची तयारी करूया. कढई ठेवली आहे मी, त्यानंतर तेल तापून घेतलं आहे. त्यामध्ये कढीपत्ता, जिरा आणि मोहरी परतून घेतलेली आहे. त्यामध्ये आता कांदा टाकला आहे. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. त्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण वाटण टाकायचं, ते पण व्यवस्थित परतून घ्यायचं. त्यानंतर आपण इथे आता कैरीचा किस टाकणार आहोत. त्यासाठी मी कैरी सोलून घेतली आहे आणि त्यानंतर कैरीचा किस टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर चवीप्रमाणे यात मीठ टाकायचं आहे. मीठ व्यवस्थित कालून घ्यायचं आहे, व्यवस्थित कैरी परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता आपण हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आता जे आपण बेसन पिठाचं बॅटर बनवलं आहे ते टाकणार आहोत. त्यानंतर थोडंसं पाणी पण टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित कालून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. हे कंटिन्युअसली कालवत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, कारण की आपण जर हे हलवलं नाही तर याच्या पुन्हा गुठळ्या तयार होतील आणि त्या गुठळ्या फुटत नाही. सो जोपर्यंत पिठलं शिजत नाही तोपर्यंत हे कंटिन्युअसली हलवत राहायचं, म्हणजे गुठळ्या तयार होणार नाही. 2 ते 3 मिनिटात हे घट्ट व्हायला सुरुवात होतं हे मिश्रण आणि आपलं पिठलं पण शिजायला सुरुवात होतं. पिठलं ही अशी रेसिपी आहे की जी पटकन शिजते आणि पटकन होते आणि खायला पण टेस्टी लागते. हे बघा, इथे आता आपलं पिठलं घट्ट व्हायला सुरुवात झालं आहे आणि हे शिजलं पण आहे. तर आपण आता याला झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊया आणि ज्वारीच्या भाकरीची तयारी करूया. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा एक गोळा तयार करून घेणार आहे. ज्वारीची भाकरी थापताना जास्त घट्ट पण गोळा करायचा नाही पिठाचा आणि जास्त सैल पण नाही. जेव्हा आता हे मळून झालं की व्यवस्थित अजून मिक्स करून घ्यायचे 2 ते 3 मिनटं व्यवस्थित, म्हणजे जेव्हा आपण भाकरी थापू त्यावेळेस ती भाकरी चिरणार पण नाही आणि ती मोडणार पण नाही. हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामधला एक पेढा घेऊया आणि भाकरी थापायला सुरुवात करूया.
मी थोडी हातावरतीच भाकरी थापून घेतलेली आहे. त्यानंतर आता व्यवस्थित थापून घेऊया. व्यवस्थित जास्त पातळ पण करायची नाही, जास्त जाड पण ठेवायची नाही. हे बघा, मस्त मळून घेतल्यामुळे इथं भाकर चिरली पण नाही. तवा तापून घेतला आहे मी. त्यानंतर आता भाकर तव्यावर टाकूया. वरून पाणीने व्यवस्थित कोटिंग करूया, जशी बाजरीच्या भाकरीला करतो तशी. खालची बाजू व्यवस्थित भाजली की भाकर आपण उलटून घेऊया. बघा, व्यवस्थित भाजली आहे. अशीच खालची बाजू पण व्यवस्थित भाजून घ्यायची. राहिलेली भाकर मी आता गॅसवर भाजणार आहे. बघा कशी फुगते आहे भाकर मस्त अशी. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कसे लागते कैरीचे पिठलं आणि ज्वारीची भाकर.
भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि नेहमी आनंदी राहा.